अ, माझं नाव सचिन वाघमारे. अ, मी फाउंडर मॅनेजिंग डायरेक्टर आहे डब्ल्यू सी सी एलचा, that is White Coat Celebrity Cricket League. This is the league exclusively for doctors आणि सेलिब्रिटीज आणि याच्यात अ, आपण मेंटॉर्स टाकतोय, मेंटॉर्स कम कोच. तर हे मेंटॉर्स जे असणार आहेत ते क्रिकेट प्रोफेशनल असणार आहेत, जे आपल्या टीमला बॅलन्स करतील आणि प्रॉपर पद्धतीने ते टीमला एक एक टेक्निकल लेवलमध्ये घेऊन येतील क्रिकेटच्या, जेणेकरून ही टुर्नामेंट अजून हेल्दी हो. दुसरी गोष्ट, अ, हे ह्या लीगमध्ये टोटल दहा टीम असणार आहेत. सगळे अ, दोन ग्रुपमध्ये हे दहा टीम डिवाईड होणार. अ, पाच पाचचं एक ग्रुप असणार आहे. अ, त्याच्यातून एका टीममध्ये सोळा डॉक्टर्स, एक सेलिब्रिटी प्लेयर आणि मेंटॉर कम कोच असणार आहेत आणि अ, प्रत्येक टीमला चार लीग मॅचेस खेळायला भेटतील. तर total twenty league matches will be there आणि हे सगळे लीग मॅचेस पुण्यात होणार. आणि अ, ह्याच्यातून दोन ग्रुपमधून जे जे अ, दोन टीम क्वालिफाय करतील आणि they part they will participate for the knockouts आणि हे देशाच्या बाहेर आपले नॉकआउट्स होणार आहे. तर अशा पद्धतीने हे टुर्नामेंट आहे आणि ही टुर्नामेंट स्पेशली डॉक्टरांसाठी आहे. त्यांच्या रेग्युलर जे जीवनात घडतं, जे स्ट्रेसफुल लाईफमध्ये ते जगतात, तर त्यांना हे थोडंसं एक अ, एक प्लॅटफॉर्म आपण नॅशनल लेवललाच नाही तर एक इंटरनॅशनल लेवलला आपण हा प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करायचा प्रयत्न करतोय. सो डॉक्टर्स ॲक्च्युली आपले हे डॉक्टर्स जे आहे ऑल ओव्हर इंडियामधून तर आहेतच आहेत, पण आपण हे डॉक्टर्स काही यू के आणि ऑस्ट्रेलियामधून पण इथे पार्टिसिपेट करत आहेत डॉक्टर्स आणि खेड्यापाड्यातल्या अ, जे डॉक्टर्स आहेत त्यांनी पण इथे खूप अ, सहभाग घेतला आहे ट्रायल्समध्ये आणि ट्रायल्सच्या थ्रू आता हे टीम फॉर्मेशन झालेलं आहे आणि ही जी टीम आहे ती लवकरात लवकर आता फॉर्म होऊन आणि याची ऑक्शन प्रोसेस होऊन आपण हे सगळं ऑफिशियल अनाऊन्समेंट, कोण कोण सेलिब्रिटी कुठल्या टीमला खेळणार आहेत, हे सगळं आपण ऑफिशियल अनाऊन्समेंट इन शॉर्ट करणार आहोत. तर असं की आता Pune is a hub for this league, तर अ, मला वाटतं की those who are interested to actually invest in uh, W C C L or to participate as a sponsors or as a cricket owner in this uh, event, so I welcome you uh, all. आणि अ, जितक्या लवकर तुम्हाला कनेक्ट करता येईल, you just connect. हे जे लीग मॅचेस आहेत ते एस पी जे लोणावळाला पूर्ण लीग मॅचेस होणार आहेत आणि हे चार मे ते आठ मे दोन हजार सव दोन हजार सव्वीसला लीग मॅचेस होणार आणि अठरा ना अठरा आणि एकोणीस मे हे टेंटेटिव्ह डेट आहे. अ, त्या दरम्यान फायनल खेळले जातील आउट ऑफ कंट्री.
लीग घेण्याचा उद्देश?